राम राम, नमस्कार सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यभरातील तसेच देशभरातील कापूस तसेच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये <clears throat> खास करून कापूस कापसाला शहाऐंशी हजार रुपये आणि सोयाबीनला सहासष्ट हजार रुपये कशा संदर्भात बातमी आलेली आहे. त्याचबरोबर काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभावसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाजारभाव बघू मित्रांनो. काल वरोरा खांबाडा या ठिकाणी चारशे सात क्विंटल आवक होऊन सात हजार पाचशे वीस रुपये हा जास्तीत जास्त दर गेला. त्यानंतर वरोरा दोनशे एकसष्ट क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त साडेसात हजार रुपयापर्यंत दर गेला. उर्वरित भाव पुढं सांगतो, बातमी एकदा बघा. मित्रांनो, नाबार्डच्या सूचनेनुसार राज्यस्तरीय तांत्रिक समितीची शिफारस, कापसाला शहाऐंशी हजार तर सोयाबीनला मिळणार सहासष्ट हजार रुपयांचे पीक कर्ज. बघा तुम्ही सविस्तर बातमी. नाबार्डच्या सूचनेनुसार राज्यस्तर राज्यस्तरीय तांत्रिक समितीने शिफारस केल्याप्रमाणे दोन हजार चोवीस पंचवीस हंगामासाठी प्रति हेक्टर कापसासाठी त्र्याऐंशी हजार आठशे त्रेचाळीस तर सोयाबीनसाठी सहासष्ट हजार एकशे त्रेसष्ट रुपयाचे पीक कर्ज देण्याचे निश्चित करण्यात आले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक कर्जाच्या माध्यमातून खरीपासाठी बी बियाणे खरेदीसाठी लाभ होणार आहे. जिल्ह्यात नैसर्गिक संकटाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना शासन व प्रशासनाच्या वतीने दिलासा देण्याचे एकाहून अधिक प्रयत्न केले जात आहे. त्याच अनुषंगाने खरीप हंगामात शेतकऱ्यांना खते, बी बियाणे, औषधे खरेदी करण्यासाठी जिल्हास्तरीय तांत्रिक समितीकडून दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामातील कापूस पिकासाठी प्रति हेक्टर मित्रांनो पिकणे आहे प्रति हेक्टरी पीक कर्ज मिळणार कसे, तर खरीप ज्वारी बावन्न हजार सातशे पंचेचाळीस, बाजरा एकावन्न हजार दोनशे दहा, तूर अठ्ठावन्न हजार पस्तीस, सूर्यफूल छत्तीस हजार चारशे छप्पन, त्याच्यानंतर आष्टूर सत्तेचाळीस हजार सातशे बत्तीस, झेंडू पासष्ट हजार नऊशे पन्नास, गुलाब साठ हजार सहाशे पंचेचाळीस, मोगरा पन्नास हजार सेहेचाळीस आणि निशिगंधा नऊ हजार. मित्रांनो, जिल्ह्यात बैठक कधी होणार, तर दोन हजार चोवीस पंचवीस खरीप हंगाम तोंडावर आल्याने शेतकरी खरीप हंगाम पूर्व पर मशागत करीत आहे. मात्र मान्सून वेळेआधीच येणार असल्याने शेतकऱ्यांना चिंता आहे ती बी बियाणे खरेदीसाठीची. मात्र शेतकऱ्यांकडे पैसे नसल्याने कृषी निविष्ठा खरेदी करण्याची मदार पीक कर्जावर अवलंबून आहे. परंतु अद्यापही जिल्हा प्रशासनाने पीक कर्ज उद्दिष्टाबाबत बैठक घेतलेली नाही. त्यामुळे खरीप हंगाम संपल्यावर जिल्हा प्रशासनाची बैठक पार पडणार आहे की काय, असा प्रतिसवाल उपस्थित होताना दिसत आहे. चला मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.